अशोक काका एक ग्रॅम गोल्डमध्ये एक ग्रॅम ज्वेलरी कशी तयार होती त्याची एक सर्वसाधारण माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. मी एकोणावीसशे चौऱ्याण्णवपासून ही एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी म्हणजे गोल्ड प्लेटेड ज्वेलरी तयार करण्याचं काम चालू केलं. त्या काळामध्ये आम्ही एक दोन कारागीर स्वतः दुकानमध्ये ही ज्वेलरी तयार करायचो. आता मोठ्या प्रमाणावरती कामगार म्हणजेच ज्वेलरी तयार करणारे निष्णात कारागीर माझ्याकडे त्यांचा पूर्ण असा ग्रुप आहे, संच आहे. ही ज्वेलरी तयार करताना मुख्यतः तांबे या धा धातूपासून तयार केली जाते. जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के ज्वेलरी तांबे या धातूपासून तयार केली जाते. एक दहा टक्के ज्वेलरी अशी आहे का ती ब्रास मेटलपासून, ब्रास अलॉय मेटलपासून तयार केली जाते. यासाठी लागणारं जे तांबं किंवा ब्रास मटेरियल असेल, कॉपर किंवा ब्रास मटेरियल असेल, तर ते अतिशय शुद्ध स्वरूपात लागतं, तरच ती ज्वेलरी व्यवस्थित डिझाईन त्याची तयार करता येते. आज या ठिकाणी मी तुम्हाला काही या तयार केलेल्या वस्तू या दाखवत आहे. आता बघा, कॉपर मेटलपासून ही तयार झालेली चेन या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. हिला सोन्याचं प्लेटिंग आणखी होणं बाकी आहे. तर सुरुवातीला याचं मशीनवरती डाय कटिंग करावं लागतात, म्हणजेच डाय त्याचे ज्या ज्या डिझाईनला ज्या ज्या डाय लागतात त्या डाय अगोदर तयार करून त्याची कारागिरांमार्फत कारागिरांकडून त्याची जोडणी करावी लागते. हे सर्व करत असताना सोन्याचं ज्या पद्धतीने काम केलं जातं त्याच पद्धतीचं काम हे या वन ग्रॅम ज्वेलरीचं देखील करावं लागतं. आता बघा, अतिशय हुबेहूब सोन्यासारखं दिसणारं जे काम असतं सोन्याचं ते या ब्रास मेटलपासून तयार केलं जातं, कॉपर मेटलपासून तयार केलं जातं. त्याची चेन तयार केली जाते, त्याच्या डाय केल्या जातात आणि सोन्याच्या ज्या ज्या पद्धतीने काम याचं तयार होतं त्याच पद्धतीने याला हे काम करावं लागतं. आपण आता बघतो की सोनं खरेदी करत असताना कुठंतरी आपल्याला पाचशे, सातशे, हजार रुपये ग्रॅम मजुरी द्यावी लागते, बाराशे रुपये ग्रॅम मजुरी द्यावी लागते किंवा काही ठिकाणी दहा टक्के, बारा टक्के, पंधरा टक्के, पंचवीस टक्क्यापर्यंत याची मजुरी लागते. तर सोन्याचे दागिने तयार करत असताना जे काम करावं लागतं तेच काम या वन ग्रॅम ज्वेलरीला करावं लागतं. आणि वन ग्रॅम ज्वेलरीचं हे बेस मेटल आणि हे डिझाईन आपण जेव्हा सोन्यासारखं बनवतो, बारीक त्याचं कलाकुसरीने बनवतो, तरच ती ज्वेलरी तयार झालेली तुम्हाला सोन्यासारखे दागिने वापरल्याचं फिलिंग देणार आहे किंवा ती सोन्यासारखी हुबेहूब दिसणार आहे. या ठिकाणी कारागिरांकडून याचे सर्व असे पार्टची जोडणी करावी लागते, हुबेहूब त्याचं सर्व डिझायनिंगकडं विशेषतः लक्ष द्यावं लागतं. आणि अशोक काका वन ग्रॅम गोल्डमध्ये हीच आमची खास खासियत आहे की ही ज्वेलरी तयार करत असताना ही हुबेहूब दागिने सोन्यासारखे घातल्यासारखे दिसले पाहिजेत. त्या त्यासाठी हे याचं जे कच्चं काम आहे, म्हणजेच अगोदर याचं डिझाईन तयार करण्याचं जे काम आहे ते जर चांगलंच असेल तरच पुढं ज्वेलरी ही वापरण्यासाठी चांगली राहणार आहे, टिकण्यासाठी देखील चांगली राहणार आहे. सोन्याची ज्वेलरी घेत असताना किंवा वन ग्रॅमची ज्वेलरी घेत असताना एक प्रकारची काळजी विशेषतः घ्यावी लागते की तिचं काम चांगलं झालेलं असावं. काम जर चांगलं झालेलं असेल त्या ज्वेलरीचं ती तर ती तुटण्याचा धोका थोडासा बऱ्याचशा प्रमाणामध्ये कमी होतो आणि दिसायला देखील ती सुंदर छान अशी ज्वेलरी दिसते. यासाठी आमच्याकडील डिझाईन आणि त्याचं काम हे अतिशय लक्षपूर्वक केलं जातं आणि त्याच्याकडे लक्ष दिलं जातं. बघा, आता मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे हे प्लेटिंग केलेलं मंगळसूत्र. हे प्लेटिंग केलेलं मंगळसूत्र या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. याला सोन्याचं प्लेटिंग करून पूर्ण काम झालेलं हे मंगळसूत्र आहे. आणि त्याचप्रमाणे आता मी या ठिकाणी हे जे तुम्हाला दाखवत आहे हे फक्त तांब्यापासून तयार केलेले मंगळसूत्र. बघा, आता याला आणखी सोन्याचं प्लेटिंगचं काम होणं बाकी आहे, परंतु किती बघा सुबक काम त्याचं केलेलं आहे. किती स अगदी बघा किती सुंदर विणकाम त्याचं चेनचं असेल, यांचं मण्यांचं असेल, त्याचं डिझायनिंग असेल. कितीतरी आज सोनं महाग झाल्यामुळं लाखो कारागिरांची कामं कमी झालेली आहेत. कामं कमी झाल्यामुळं या तांब्याचं काम करण्यासाठी कारागीर वर्ग आज तयार होतो आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं स्किल काम तयार करून घेणं काही सोपी गोष्ट नाही आहे. तर आता या प्रोसेसनी हे मंगळसूत्र असू देत, राणीहार असू देत, चेन असू देत, सर्व प्रकारची ज्वेलरी, मंगळसूत्र वाटी असू देत, सर्व प्रकारची ज्वेलरी जी आहे याचं काम आमच्याकडं मॅन्युफॅक्चरिंग स्वतःकडं हे सर्व केलं जातं. आणि याचं मॅन्युफॅक्चरिंग आम्ही केल्यानंतर यावरती मग एक मोठी प्रक्रिया अशी असते की याला सोन्याचं प्लेटिंग करणे, म्हणजेच आपल्या भाषेत सोन्याचं पाणी देणे, त्याला फॉर्मिंग करणे. तर ही जी प्रक्रिया आहे अतिशय क्लिष्ट असते आणि ती चांगली होण्यासाठी त्याच्याकडं विशेष लक्ष द्यावं लागतं. एक ग्रॅम ज्वेलरी आपण खरेदी करताना आपण कुठल्याही दुकानात घेतली तर ती पिवळी तर तुम्हाला दिसणारच आहे सोन्यासारखी, परंतु तिचा जो पिवळापणाचा कलर आहे त्याचं त्या गेजवरती देखील अवलंबून असतं. त्याला म्हणतात मायक्रॉन. किती मायक्रॉन जाडीचा थर त्याच्यावरती दिलेला आहे त्यानुसार ती ज्वेलरी टिकणं हे अवलंबून असतं. त्याचप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही इलेक्ट्रोप्लेटिंगचं काम देखील करतो. याचा बत्तीस वर्षाचा अनुभव मला स्वतःला असल्या कारणाने इलेक्ट्रो इलेक्ट्रोप्लेटिंगच्या मशिनरीवरती चांगल्या निष्णात माणसांकडून याचं प्लेटिंग करून घेणे म्हणजेच सोन्याचा मुलामा मुलामा त्याच्यावरती चढवणे हे काम आमच्याकडं अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलं जातं. आणि आपण बघाल कितीतरी एक ग्रॅम ज्वेलरीची दुकानं आज मार्केटमध्ये आहेत, विक्री करतात, दुकानदार विक्री करतात. बरेचसे दुकानदार हे कुठून तरी माल खरेदी करायचा आणि मग तो नेऊन विकायचा. त्याची क्वालिटी कंट्रोल काय दर्जाचा आहे हे कुठं समजत नसतं. परंतु माझ्या या बत्तीस वर्षाच्या अनुभवातून याचा जो क्वालिटी आहे त्याच्याकडं मी विशेष लक्ष देतो. क्वालिटी असेल, डिझाईन असेल, त्याचं शुद्ध तांब्याची खरेदी करून त्याचं दागिने बनवणे असेल, त्याचं इलेक्ट्रोप्लेटिंग चांगल्या ठिकाणी करून घेणे लक्षपूर्वक हे काम असेल तर हे सर्व मॅन्युफॅक्चरिंग माझ्याकडे केलं जातं. माझ्याकडे असणारी जवळजवळ नव्वद टक्के ज्वेलरीवरती एक प्रकारचं केमिकल आम्ही इलेक्ट्रोप्लेटिंग झाल्यानंतर त्याच्यावरती दिलेलं असतं. एक प्रकारचा तो केमिकलचा थर आमच्याकडं विशेषतः असल्यामुळं माझ्याकडील ज्वेलरी जी आहे ती टिकण्यात देखील चांगलीच आहे आणि विशेषतः कल माझा याच्याकडे जास्तीत जास्त असतो. माझ्याकडं स सर्व मध्यमवर्गीय गिराईक आणि सामान्य गिराईक या दोन प्रकारांच्या गिराईकाकडं केंद्रित करून मी माझी ज्वेलरी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वस्त कशी कस्टमरला देता येईल हे देखील माझं लक्ष असतं. आता आमचे अशोक काका वन ग्रॅम गोल्डचे सहा शॉप झालेले आहेत, त्यापैकी चार आता चालू आहेत. बाकी दोन शॉपचं फर्निचरचं काम आमचं प्रगतीपथावर आहे. थोड्याच अगदी दिवसात अल्पावधीत त्या दोन दुकानांची उद्घाटनं होणार आहेत. मुख्य शाखा जी आहे ती संगमनेर बस स्टँडवरती आहे, दुसरी मुंबई नाका नाशिक या ठिकाणी आहे, तिसरी दत्त मंदिर नाशिक रोड नाशिक या ठिकाणी आहे, डुबेरे नाका सिन्नर या ठिकाणी आहे. आता पाचव्या शाखेचं उद्घाटन लवकरच पिंपळगाव बसवंत येथे निफाड फाट्यावरती होत आहे. सहाव्या शाखेचं उद्घाटन उंटवाडी नाशिक या ठिकाणी सिटी सेंटर मॉलजवळ तिथं देखील भव्य असं शोरूम आमचं होत आहे. आणि सर्व दागिन्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करतो. क्वालिटी कंट्रोल सगळ्या प्रकाराने आम्ही हे वन ग्रॅम ज्वेलरीचं ठेवतो. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभर ज्वेलरी माझी प्रसिद्ध पावत आहे आणि माझं कस्टमर खुश कसं राहील याच्याकडं जास्तीत जास्त लक्ष मी देत असतो. कुठं ज्वेलरीचं डिझाईन असेल, कुठं त्याचं अनावधानाने किंवा काही कुठं अनपेक्षितपणे त्याची ज्वेलरी जर ब्रेक झाली, तुटली तर देखील आम्ही त्याचा मेंटेनन्स व्यवस्थित करून देण्याकडं आमचा जास्तीत जास्त कल असतो आणि आम्ही ते देतो. आज सोनं त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर हजार रुपये भाव झालेला आहे. सोनं ही फक्त गुंतवणुकीची वस्तू राहिलेली आहे. सोनं खरेदी करायचं म्हटलं, दहा ग्रॅम सोनं जर खरेदी करायचं असेल तर त्याला तुम्हाला कमीत कमी बारा पंधरा हजार रुपये तुमचे वेस्टेज जातात, फुकट जातात. म्हणजेच याचा अर्थ मजुरीच्या रूपामध्ये, जी एस टीच्या रूपामध्ये एक तोळाभर सोन्यासाठी ते जातात. आणि एवढं करूनही आज इतकं असुरक्षित सोनं वापरणं झालेलं आहे की घराच्या बाहेर देखील सोन्याचे दागिने घालून जाणं धोकेदायक आजच्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे. त्याच्यापासून आपली नुकसान होऊ शकतं, तुटून पडू शकतं किंवा वेगळ्या वेगळ्या डिझाईन देखील सोन्यामध्ये आपल्याला वापरता येत नाही, त्या वन ग्रॅम ज्वेलरीमध्ये आपण वापर त्याचा करू शकतो. आणि अतिशय स्वस्त दरामध्ये निरनिराळ्या ऑफर सर्व दुकानमध्ये माझ्या चालू असतात. ऑनलाईन डिलिव्हरी देखील सगळीकडे तुम्हाला भारतभर याची दिली जाते. तरी अशोक काका वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरीसाठी तू आम तुम्ही आमच्या विविध शाखांना भेटी द्या किंवा आमचे व्हॉट्सॲप, यूट्यूब चॅनल, फेसबुक या ठिकाणी सगळं तुम्हाला आमची ज्वेलरीच्या डिझाईन बघायला मिळतात. आपण ऑनलाईन देखील ऑर्डर करा. भारतभर पाचशे रुपयाच्या पुढील ज्वेलरी अगदी फ्री शिपिंगने आम्ही पाठवतो. नमस्कार.